बम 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 बोले बम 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 चिक बोले डंग चिक बोले नंग डंग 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 बोले. बालके, काय नाव आहे तुझं?
काय बाबा? माझं नाव अजय आहे.
लई दिसतो आजा. मी काय म्हणतो, तू माझं लक्ष देऊ नाही, तुला माला माल करून देईन.
काय? सांगा ना. सांगा ना बाबा.
तुझी इच्छा आहे का ऐकायची?
हो.
मी कोण आहे?
बाबा.
कोणता बाबा?
मला माहित नाही ना, सांगा तुम्ही.
ढोंगी बाबा म्हणतात मला, ढोंगी बाबा.
बरं.
एक गोष्ट सांगतो तुला, कोणाला सांगायचं नाही.
सांगा. नाही सांगत.
जर तू कोणाला सांगितलास, माझ्याकडे असला औषध आहे, तुला बेशुद्ध करून मी उचलून घेऊन जाईन. मला फक्त फक्त आणि फक्त एवढंच सांग, ह्या गावामध्ये कोणाचा घर श्रीमंत आहे?
हां. आहे ना, एका जणाचं आहे श्रीमंत घर.
आहे ना?
हो.
आपण त्याच्या घरात जाऊन त्या बाईला बेशुद्ध करून सगळं पैसे, सोने, नाणे सगळं लुटू.
हां. हां. हो.
तुला अर्ध आणि मला अर्ध.
चालतंय बाबा, दाखवतो तुम्हाला घर.
दाखवशील ना?
हो.
बेईमानी केली तर बघ मग.
हो, दाखव.
नारायण नारायण नारायण. चल चले, आजपासून तू माझा चेला.
हो. महाराज, हे घर लई श्रीमंत आहे बघा.
बोला. इकडे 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 इकडे.
तुम्हाला सांगतो.
बालिके, तुला एक गोष्ट सांगतो मी.
हां.
वार करायचा असेल तर पुढं कोणी आहे नाही ते बघून वार करायला पाहिजे.
बर बर.
हा, त्याला शक यायला नाही पाहिजे.
बर.
शक आला तर तू जेलमध्ये, मी जेलमध्ये.
हो.
कोणता घर आहे ते सांग मला.
हे घर आहे. तुम्ही आयुष्यात कधी इतके पैसे कमवले नसतील, इथं भेटतील.
एवढे पैसे, ढोंगी बाबा तर मला माल होईल.
चला. हां. चला, मी बघतो कोणी आहे का घरामध्ये. तुम्ही थांबा इथं.
बघ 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 बघ, बघून सांग मला.
कोणी नाही, कोणी नाही.
कोणी नाही का?
एकटीच बाई बसली. हां.
अलक निरंजन, अलक निरंजन, अलक निरंजन. आला आला ढोंगी बाबा आला. घरी कोणी आहे का?
अलख निरंजन, अलख निरंजन, आला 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 आला, अलख निरंजन.
बाबा बाबा थोडं दमाने ओरडा, इतक्या जोराने त्यांना आपल्यावर शक येईल.
हम्म, खरं सांगतो तू. अलख अलख निरंजन, दात में मंजन. बालिके,
काय बाबा?
काहीतरी असन तर आणा,
काहीतरी म्हणजे काय पाहिजे तुम्हाला?
काहीतरी पैसा पाणी असन तर.
धडधाकड माणसं आहे, त्यांना अशी भीक मागत फिरायला लागले.
महाराजाचा अपमान,
अपराध नाही हो महाराज, अपमान.
अपमान केलास बालिके तो. तुला मी दंड देतो, दंड श्राप देतो तुला मी. अलख निरंजन, अलख निरंजन.
बाबा चुकलं माझं, चुकलं चुकलं.
काय चुकलं बालिके?
तुम्हाला काय द्यायचं ते सांगा.
पहिल्यांदा चूक करतेस, नंतर म्हणते चुकलं चुकलं चुकलं. माझं चुकलं का?
माझंच चुकलं बाबा, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
मला काय घरामध्ये जे पैसा पाणी असन तर मला दे.
पैसा पाणी?
हो,
पैसा पाणी नाही बाबा, भोजन करायचं असेल तुमची इच्छा तर देते.
भोजन मी करत नाही. मला ते भोजन करायचं आवडत नाही कुठं. मी माझ्या माझ्या जाग्यावर जाऊन भोजन करत असतो. तुला सांगितलेलं तेवढं कर,
घरात जेवढे पैसे सोनं नाणं असेल ते देऊ का आणून?
द्या मला.
बाबा सारखं पैशाचा विषय काढू नका, त्यांना आपल्यावर शक येईल. त्याच्या गळ्यात सोनं बघितलं का?
हम्म हम्म
सोनं. लवकर औषध काढा आणि कार्यक्रम करा, म्हणजे त्यांच्या घरचे येईल, मग मग आपल्याला जमणार नाही.
हो,
लवकर करा.
तसं करतो.
काय पोरगं काय बोलायला त्याच्या कान.
घ्या लवकर बाबा, वा घ्या घ्या लवकर बाबा सोनं काढून. मी मी बघतो, तुम्ही घ्या. काढा काढा काढा, कोण नाही येत, काढा ना तुम्ही लवकर.
बघ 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 बाहेर कोणी, बघ बाहेर कोणी आहे का बघ.
नाही नाही
बघ आजा बघ, तुला हिस्सा देणार नाही नंतर मग.
हो बाबा, इतकी मदत केली.
देतो देतो का बस.
हो खिशात घाला. काय चोर बनणार तुम्ही. चला.
बाबा माझं सोनं नेलं की सगळं लुटून शिनी. आता काय करू?
भाऊ सात लाखाचा सोना भेटला, सात लाखाचा. तुला अर्ध मला अर्ध.
हो, माझा मोबाईल, पोलिसाला फोन लावते. हॅलो.
हॅलो,
हा सर, लवकर या बरं तुम्ही इथं या पांगरे रोडला आणि पटकन.
काय झालं मॅडम?
माझं सोनं चोरी गेले साहेब, इथं ढोंगी बाबा आलता एक.
असं आहे का? आलो मॅडम, दोनच मिनिटात आलो.
हो, लवकर या.
हा हो.
हो हो.
फॉरेनला जाएंगे, ऐश करेंगे और क्या.
शिल्पीला येतोय मॅडम.
बोला, काय झालं? रडू नका आता. काय झालं? हा बस बस. बोला, सोनं किती होतं?
मॅडम, किती वेळ झालं तुमची वाट पाहते मी. माझं सोनं, माझं दहा तोळे सोनं होतं सर.
हा आता आलो ना, आम्हाला भरपूर काम असतात. हा बस बस, बोला, किती होतं तुमचं सोनं?
माझं दहा तोळे सोनं होतं मॅडम.
खरं बोला, खरं होतं ना सगळं सोनं?
खरं होतं हो. माझी मोठी म- पोत होती, शेजारच्या बायाला विचारा वाटलंच तर.
आणि कोण कोण आले होते इथे?
दोन, एक आमच्या गावातलंच पोरग होत आणि एक डोंगी बाबा होता.
आणि किती वाजताची गोष्ट ही?
आता तरी पण झालं असं एक दीड तास झालं मॅडम. मला बेशुद्ध करून शिनी इथं पाडून शिनी गेलते.
दीड तास झाला. ठीक आहे. पांडू हवालदार, घराची चौकशी घ्या.
हा बोला मॅडम. बर लगेच.
हो, बघू द्या बाई किती खरं बोलते किती खोटं बोलते. आणि ह्या गावाची कंप्लेंट ना संपत संपत नाही, लास्ट असणार बघा.
बर लगेच. हा
कोणी मेलं तरी इथे यायचं नाही परत.
बरं मॅडम, ओके मॅडम.
म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही का?
ह्यांच्या ना ह्यांच्या नुसते नाटक असतात.
बरं मॅडम.
मॅडम आवाज कमी करा.
माझ्यावर विश्वास नाही का?
पांडू हवालदार, चौकशी घ्या घराची.
हां बोला मॅडम. बरं लगेच मॅडम.
तुमच्या घरचे कुठे आहेत?
ते बाजाराला गेले तर.
मग असल्या ढोंगी बाबांना बघून एवढं सोनं नाणं घालून दिवसा जाट्या कशाला तुम्ही इथं बसलेले असता?
अहो मॅडम, आमच्या पुतणीचं लग्न होतं काल, म्हणून शिन सोनं नाणं घालून गेलते मी.
नाटक असतात ह्यांचे रोज रोजचे. सोनं गेलं, हे गेलं, हागणं मुतणं, नुसतं कंटाळा आणून सोडलं ह्या गावाल्याने.
मॅडम घेतली तलाशी घेतली मी.
भेटलं का आमचं सोनं?
नाही मॅडम.
मग जा आता त्या बाबाला हुडकून आणा, माझं सोनं वापस आणा तेवढं.
बर
कसं दिसत होता तो बाबा? काय बाबाचं नाव आहे?
ढोंगी बाबा म्हणत होता आणि असे पट्टे ओढले होते काळे काळे.
ह्याच्या आधी कधी बघितलं होतं का त्याला गावामध्ये?
नाही, कधीच नाही बघितलं, पहिल्यांदाच आलत ते.
पहिल्यांदा आलेला. ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
कसा होता दिसायला? हा, कसा दिसत होता तो बाबा?
तो बाबा असा ढबरा होता, पांढरं शर्ट घातलेलं होतं आणि इथं इथं असे काळे पट्टे ओढलेले होते बा.
हा ठीक आहे ठीक आहे, चला. पांडू हवालदार,
हां येस मॅडम. चला.
मॅडम कुठं जायचंय?
कुठे जायचंय? ठाण्यात जायचं आपल्याला. आपण खबरीला फोन लावलाय, आली खबर तर जाऊ.
चला. बरं बरं चला.
चला. हॅलो, हा तिथे दिसले का? ठीक आहे ठीक आहे, पाच मिनिटं थांब. चल पांडू हवालदार, चला.
Yes madam. Madam कुठं जायचंय?
पांगरी रोडला दिसले ते खबरीत ना, तिकडे जायचं आपल्याला. चल या गल्लीतून घे गाडी.
बरं ओके मॅडम. बरं बरं.
बाबा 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 बाबा
हो बाबा, लवकर येते पाडा, माझ्या घरचे मला ओरडते.
बाबा बाबा बाबा, मला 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 मला
ए, थांबा थांबा, इकडे नको नेऊ.
ती मला स्वप्न बघू दे.
डब ओय
ओ साहेब,
सोड
मैं पांडू हवालदार आहे.
साहेब.
माझ्या आणखीन तावडीतून कोण सुटलं नाही. तुम्ही कुठं पळता?
साहेब काय झालं? साहेब काय झालं?
काय
काय
ए बंद कर आवाज, आवाज खाली कर.
मॅडम?
मॅडम काय केलं आम्ही?
ऐकून घे त्याचा आवाज खाली कर.
चाल, तो हार कुठं आहे?
हो साहेब सोडा हो.
कोणता सार? कोणता साहेब?
तुम्ही त्या बाईपासून आणला हार कुठं आहे तो?
नाही साहेब, आम्ही नाही आणला हार.
इथे येऊन वाटे पाडत होता का?
इथे येऊन वाटे पाडता?
नाही
मग
हो साहेब,
नाही, कुठे नाही
एवढ्या चार खड्यामध्ये तो नाव नाही ऐकलं का आमचं?
हा
नाही.
ओ साहेब मारू
चाल
मग
नका हो,
बोल बोल
ऐकलं ऐकलं.
ए
लवकर बोल.
मारू नका हो साहेब,
नाही
नाहीच नाव ठेवतो
चल बोल.
हो, मारू नका हो.
नाही नाही, सोडा मॅडम, काहीच केलं नाही मॅडम. तुम्ही काय असं करता?
ओ साहेब सोडा हो.
गळ्यातलं.
ढोंगे बाबा.
साहेब हो साहेब
सोडा ना मॅडम, आम्ही
पांडू
सोडा
काहीच केलं नाही मॅडम.
हवालदार,
हा बोला मॅडम.
हो साहेब,
ह्यांना थोडं आपल्या भाषेतून सांगा आणि काय आहे ते बघून घ्या, ठीक आहे?
बर बर ओके मॅडम ओके.
हम्म.
हो साहेब सोडा हो.
साहेब सोडा ना साहेब,
चल ये इकडे इकडे ये तू. आवाज बंद कर, आवाज बंद कर.
साहेब सोडा ना. ते साहेब डिरेलं साहेब, सोडा ना
नाही डोंगरावर काठी टाकीन. आवाज बंद, तोंड चालू, फेकून मारीन लाडू.
साहेब. साहेब जाऊ द्या ना साहेब, साहेब साहेब जाऊ द्या ना.
हा आवाज बंद. मला सांग किती सोनं आणलंय?
नाही आणलं साहेब, काहीच नाही आणलं.
खोटं बोलू नको.
तुमची शपथ साहेब, काहीच आणलं नाही.
बायकोची आई शपथ घेत नाही मी, रिश्वत घेत नाही, फक्त हप्ते घेतो.
नाही साहेब,
आवाज बंद. सांग किती आणलंय?
नाही आणलं साहेब, काहीच आणलं नाही. आजू काय आणलं का रे?
नाही साहेब हो, काही नाही आणलं हो.
नाही, काहीच नाही आणलं साहेब. साहेब काहीच आणलं नाही साहेब, सोडा.
खरं बोल, खरं बोल, नाही तर ढोंगणावर काठी टाकीन, टोले देईन ढोंगण्यावर, ढोंगण सोजवेन.
खरं सांगतो साहेब, काहीच आणलं नाही साहेब. खरं सांगतो, खरं सांगतो, खरं सांगतो नाही, खरं सांग साहेब, काय झालं?
खरं बोल. अय बोल रे तू बोल.
हो साहेब, मी कवाय खोटं बोलत नाही. वीस तोळे सोनं आणलंय.
आजो
अय आवाज बंद,
ए बाबा, ए तुझ्या दहा तोळ्याच्या सोन्यामध्ये.
तू कशाला सांगितलं त्याला?
आवाज बंद कर गप, नाही तर पोलीस स्टेशन मध्ये घेऊन जाईन.
साहेब
मॅडम आमच्या लय बेकार आहेत, कडक मॅडम आहेत. हा हा ढोंगण सुजित आहेत त्या.
साहेब माफ करा साहेब, चुकलो.
आवाज बंद. मॅडमने आम्हाला सांगितलंय.
साहेब प्लीज साहेब माफ करा ना.
सांग किती आणलंय?
वीस तोळे आणले हो साहेब, जास्त नाही.
वीस तोळे आणले का?
जा, कशाला सांगितलं रे बाळा.
बर.
तुझ्या दहा तोळ्याच्या अं, लालचीत मी जाईन ना, बरबाद होईन माझं आयुष्य सगळं.
आवाज बंद.
आपला जिंदगी कशी झाली असती साहेब, स्वप्न बघितलं होतं, बंगला, गाडी, मुंबई, गोवा, आग्रा.
इथून पुढे या साहेबाला लुटू, ताण घेऊ नको.
साहेब सॉरी साहेब, चुकलो साहेब, इथून पुढे नाही होणार.
का नेऊ पोलीस स्टेशनमध्ये?
नाही साहेब, पोलीस स्टेशन मध्ये नेऊ नका साहेब.
बरं चल, मला सांग, वीस तोळे आणलं ना?
हा
हां, पंधरा आम्हाला दे, पाच तुला ठेव.
हो साहेब, दहा तरी राहू द्या हो. खरं खरं
पाच
दहा दहा साहेब, दहा
सांगितलं हो साहेब मी, दहा तरी राहू
नाही नाही
मध्ये करा ना साहेब.
द्या हो
नाही, पंधरा.
पांडू हवालदार
साहेब, दहा राहू द्या हो
हा बोला मॅडम.
होतंय का?
हा व्हायला लागलाय मॅडम, एक मिनिट हा.
मॅडम.
साहेब, दहा तोळे तरी घ्या हो, दहा तोळे राहू द्या.
नाही नाही, पंधरामध्ये मांडवली होती.
दहा साहेब. हो आम्ही लई मेहनत केली हो, तुम्ही फुकटचं घेऊ नका.
नाही जमणार नाही. मी पांडू हवालदार आहे, मी अगोदरच रिश्वत घेत नाही. मी लाच घ्यायची बंद केलेले आहे, फक्त हप्ते सुरू केलेले आहेत. बायकोच्या आई शपथ खोटं बोलत नाही मी. कळलं? कळलं का?
कळलं कळलं.
हा चा मांडवले पंधरामध्ये करतो का?
हो साहेब, दहा घ्या हो.
नाही नाही, पंधरामध्ये मांडवले होणार म्हणजे होणार, नाही तर डायरेक्ट
साहेब दहा घ्या, दहा.
हो
चल पोलीस स्टेशनला.
दहा घ्या हो साहेब,
हो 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 डेअरीवाले साहेब, डेअरीवाले
मॅडम
साहेब दहा घ्या
हा
साहेब जाऊ द्या ना.
हो, हे ऐकणार
मॅडम हो साहेब
हो डेअरीवाले साहेब, डेअरीवाले साहेब, देतो देतो, हो देतो
जाता का
देतो हो साहेब, देतो
साहेब.
मॅडम? झालं बघा.
हे साहेब, हे हे वीस तोळा, हे डब्बा सगळं भरलेलं आहे साहेब.
साहेब, जा घेऊन. हे वीस तोळे सोनं आहेत साहेब.
एवढंच आहे का?
हे सगळं डब्बा भरलेला आहे
हो साहेब, एवढंच आहे, एवढंच.
डबा भरला आहे का?
साहेब हे.
हो साहेब, हो
हो हो
बरं चल
हो साहेब घ्या.
साहेब, आमचा हिसाब भेटेल ना आम्हाला?
घे त्यांना ठाण्यामध्ये चल.
लगेच
साहेब साहेब ठाण्यामध्ये नेऊ नका ना साहेब.
साहेब घ्या साहेब.
चल.
साहेब ठाण्यामध्ये नेऊ नका ना साहेब.
त्या बाईला सांगून दे, नाही भेटले
साहेब
साहेब साहेब
पण.
बर चाल तू ओट.
ठाण्यामध्ये नेऊ नका ना साहेब.
साहेब.
साहेब साहेब ठाण्यामध्ये.
ऐक.